नमस्कार मित्रांनो, आज मराठी भाषा गौरव दिन. विवा शिरवाड शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज, कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. हा जन्मदिवस म्हणजे आपण मराठी भाषेचा गौरव दिन म्हणून साजरा करतो. हा साजरा करण्याच्या मागं कारण म्हणजे मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे, मराठी भाषा समृद्ध झाली पाहिजे, ती टिकली पाहिजे आणि जगभर मराठी भाषेचा जो झेंडा आहे तो उंचावला गेला पाहिजे. आज याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्र शासनानं आपल्याला विद्यार्थ्यांना ही छान छान पुस्तके दिलेली आहेत. ग्रंथालय समृद्ध व्हावं, विद्यार्थ्यांना छान छान पुस्तकातून ज्ञान मिळावं, हा याचा उद्देश आहे. तर आपण या बॉक्सचे आता अनबॉक्सिंग करणार आहोत. बघूया आपल्याला याच्यामध्ये शासनानं कोणकोणती पुस्तकं दिलेली आहेत. आज मराठीचा हा गौरव दिन आणि हा गौरव दिन आपण या पुस्तकांचं वाचन करूनच साजरा करणार आहोत. कवी कुसुमाग्रज यांनी आम्ही बोलतो मराठी, बघा याच्यात अनुक्रमणिका पण दिलेली आहे. अनुक्रमणिकामध्ये तुम्ही बघू शकता की जिराफाची मान, राक्षसी सरडा, विविध पुस्तकं इथं दिलेली आहेत. इथं माझे सहकारी सावळे सर ही विद्यार्थ्यांना पुस्तकं दाखवतील आता. हा बघा, बाल कल्याणाचे प्रणेते राजर्षी शाहू महाराज, अतिशय सुंदर पुस्तक. अर्थायन याच्यावर घे, हे बघा किती सुंदर असे पुस्तकं दिलेले आहेत. महाराष्ट्राचे ज्ञानपीठ आणि हे जे आपल्या समोर दिसत आहेत हे आहेत कवी कुसुमाग्रज. कवी कुसुमाग्रज यांचाच आज जन्मदिवस आहे. अतिशय सुंदर असे हे कवी, लेखक, साहित्यिक यांना साहित्य क्षेत्रातला सर्वोत्कृष्ट पुरस्कार ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. तर तुम्ही हे बघू शकता महाराष्ट्रातले ज्ञानपीठ. त्याच्यानंतर हे लढा, आणखी एक सिद्धार्थ, द्या सर सर्वांना द्या.
उद्योग हे उद्योजक सांगायचं.
रतन टाटा, आत्ताच ज्यांचं निधन झालं, अतिशय मानवी असा उद्योजक ज्यानं उद्योगातून नफा कमावला पण सर्व भारतीय जनतेच्या कल्याणासाठी, गोरगरिबांसाठी, शिक्षण, आरोग्यासाठी ज्यांनी लावला. तुम्ही बघत होते की त्या दिवशी रतन टाटा गेले आणि संपूर्ण भारताला हळहळ वाटली. पहिल्यांदा असं झालं की एखादा उद्योजक आपल्यातून जातो आणि त्याचं दुःख सामान्य जनता मनवते, कारण त्यांचं कार्यच तसं होतं. हे रतन टाटा. मराठी भाषा ज्यांनी समृद्ध केली अशा बहिणाबाई चौधरी यांचे गाणे आपण बघू शकतो की बहिणाबाई शिकलेल्या नव्हत्या पण त्यांच्या नावानं विद्यापीठ आहे. त्यांनी असंख्य अशा रचना केलेल्या आहेत ज्याच्यामध्ये जीवनाचं सार त्यांनी मांडलेलं आहे.
हे घे, तिकडे ते.
खूप सुंदर असे पुस्तक आलेले आहेत, दलित कथा आणि विटाळ,
हे घे.
राजर्षी शाहू महाराजांची अर्थनीती,
हे एक पण छान आहे रे.
त्याच्यानंतर बघा, जवळ घे, मराठी साहित्य क्षेत्रातलं सगळ्यात नावाजलेलं नाव म्हणजे पु ल देशपांडे, ज्यांनी आपल्या साहित्यातून लोकांना खूप हसवलं.
संवर्धन पर्यावरणाचे.
साहित्यातून त्यांनी लोकांच्या दुःखाला, त्यांच्या त्रासाला, संकटाला दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा महान असा लेखक, यांचंही एक पुस्तक आपल्याला इथं मिळालेलं आहे.
हे एक पर्यावरण
हे कोणतं आहे सर?
पर्यावरण एक चांगलं पुस्तक.
पर्यावरणाचे संवर्धन, जी काळाची गरज आहे सध्या, असे अनेक पुस्तकं आहेत.
हां, आपला उपक्रम चालू आहे. हा सांगा त्यांना.
आपला उपक्रम चालू आहे की आम्ही पर्यावरणाचं संवर्धन करत आहोत. शिक्षणाचे जनक जे म्हटले होते की माझ्या दाढीमध्ये जेवढे केस आहेत तेवढी बहुजनांची मुलं शिकायला पाहिजेत, असे हे कर्मवीर भाऊराव पाटील,
अनमोल रत्न महाराष्ट्रात.
महाराष्ट्रातील अनमोल रत्ने, असे असंख्य पुस्तकं इथं आपल्याला मिळालेले आहेत. आपण बघू शकता. जागर, एक जणी असे ठेवायला ये.
या कोण आहे तर
श्री संत प्रभावळ, बघा, संत जनाबाई, संत मीराबाई, संत मुक्ताबाई अशी हे स्त्रियांची हे आपण बघू शकताय.
असं ठेवा, ठेव ठेव
कोणाचं पुस्तक आहे रे?
ठेव असं ठेव.
सावित्रीबाई फुले यांचं तेजो किरण. नक्कीच त्यांनी ज्ञानाचं तेज इथं पसरवलेलं आहे. अतिशय सुंदर पुस्तक. आज या मराठी गौरव दिनाच्या निमित्तानं खरं जर पाहिलं तर आपल्याला ही पुस्तकांची मेजवानीच मिळालेली आहे. दिलदार राजा, असे खूप पुस्तकं आपल्याला मिळालेले आहेत, तुम्ही बघू शकता.
तिकडे तिकडे असं
वाढवू माय, हे गाडगे बाबा यांचं पुस्तक, प्रमोद रोहनकर यांचं अतिशय सुंदर पुस्तक आपल्याला खूप खूप सुंदर पुस्तक आलेले.
छान पुस्तक घ्या ते.
आज आपण या पुस्तकांचं येथे प्रदर्शन ठेवणार आहोत. ठेव बेटा, दोन जणी ठेवा, चल एक जणी या, ठेवा हे पुस्तक.
या तिकडनं एक जण असं. ठीक आहे बेटा,
महाराष्ट्र शासनाचे खूप खूप असे धन्यवाद, खूप खूप असे आभार की त्यांनी विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये भर पडावी, मोबाईलपासून विद्यार्थ्यांना दूर व्हावं, ही एक त्यामागची भावना. ठेवा पटापटा ठेवा.
भरपूर आहे.
एका ग्रंथालयाला समृद्ध करणारं असं हे पुस्तक. या सगळे पुस्तकं ठेवा, सगळं ठेवा, असे आडवे पण ठेवा. ठेव ना भाई तू
इथून असं लाईन बी घेतली चालते
ठेव बेटा, ठेव, लाईन घ्या. खूप छान पुस्तक आहेत. आज आपण मराठी दिन हा
इथून बी करा असं
सगळ्या नोंदी घेऊ सगळ्यांची.
पुस्तकाची यादी करायची नाही, नोंदी घ्यावं लागतं.
हां, पॉज कर, पॉज कर, पॉज.